मतदान केंद्रात पंखे नाहीत, पाण्याची सुविधा नाही, किंबहुना अनेक मतदारांची नावं देखील वगळण्यात आल्यानं एक प्रकारे हा लोकशाहीच्या उत्सवाचा, मतदारांचा अपमान आहे. तेव्हा निवडणूक यंत्रणेच्या बेजबाबदारपणाची चौकशी करून कठोर कारवाई व्हावी अशी मागणी आमदार संजय केळकर यांनी केली आहे. लोकसभेच्या पाचव्या टप्प्यातील मतदान सोमवारी पार पडलं. मात्र ठाण्यात मतदान केंद्रांवर संथ गतीनं मतदान आणि मोठ्या प्रमाणावर गोंधळ पाहायला मिळाला. निवडणूक यंत्रणेच्या माध्यमातून अत्यंत गलथान, भोंगळ आणि बेजबाबदारपणाचं दर्शन मतदान केंद्रावर झाल्याचं पाहायला मिळालं. हा लोकशाही उत्सवाचा आणि मतदारांचा अपमान असल्याचा आरोप आमदार केळकर यांनी केला आहे. मतदान केंद्रात पिण्याच्या पाण्याची सोय नव्हती, पंखे नव्हते, दिव्यांगांना देखील कोणतीही सुविधा देण्यात आलेली नव्हती. त्यामुळे अनेक जण कंटाळून मतदान न करताच निघून गेले. मतदान व्हावं यासाठी विविध माध्यमातून आवाहन केलं गेलं, मात्र मतदारांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागला. नवमतदारांची अनेक नावं यंदा समाविष्ट झाली असली तरी वर्षानुवर्ष असलेल्या मतदारांची नावं कशी वगळली गेली, ही नावं गायब कशी होतात, असा सवाल करून आमदार केळकर यांनी इथे काम करणारी माणसं योग्य पद्धतीनं काम करत नाहीत, या यंत्रणेमध्ये उत्तरदायित्व घेणारा कुणी नाही, तेव्हा मतदार यादी व्यवस्थित करण्यासाठी शास्त्रशुद्ध पद्धत वापरलीच पाहिजे, यंत्रणा सुनिश्चित केली तरच फरक पडू शकेल असं त्यांनी सांगितलं. लोकशाहीच्या या उत्सवात भोंगळ कारभार करणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची चौकशी करून कठोर कारवाईची मागणी आमदार केळकर यांनी केली आहे.